Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
जिंतूर तालुक्यातील बोरी येथे पतीने केली पत्नीची हत्या. वारंवार सांगूनही सोबत राहायला तयार नसल्याने रागाच्या भरात पतीने शालेय शिक्षणासाठी जात असलेल्या अल्पवयीन पत्नीवर रस्त्यावरच कोयत्याने तिच्या गळ्यावर, चेहऱ्यावर वार करीत हत्या केल्याची घटना जिंतूर तालुक्यात बोरी येथे घडली आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे वालूर रोडवरील संभाजीनगर येथे राहणारी जयश्री वाव्हळ या मुलीचा विवाह काही वर्षापूर्वी उस्मानाबाद जिल्ह्यातील भूम येथील रोहित गायकवाड याच्याशी झाला होता. रोहित गायकवाड हा संभाजीनगर शहरात खाजगी कंपनीला कामाला होता. पती पत्नी राहत होते. गेल्या महिन्यापासून या दोघांमध्ये वादविवाद वाढले. पत्नी जयश्री वाव्हळ शालेय शिक्षणासाठी तिच्या आई-वडिलांकडे बोरी, तालुका जिंतूर येथे राहायला आली होती. मयत जयश्री नेहमी सारखी शाळेत शिक्षणासाठी जात असताना पती रोहितने तिला बोरी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे शिवशंकर कॉलनीच्या रस्त्यावर अडवले. संभाजीनगर येथे राहण्याच्या कारणावरून तसेच इतर विषयावरून त्या दोघांमध्ये नेहमीसारखा वाद झाला. या रागामध्ये रोहितने पत्नी जयश्रीच्या गळ्यावर, चेहऱ्यावर धारदार कोयत्याने वार केले. यात ती गंभीर जखमी झाली. तसेच राहणाऱ्या रहिवाशी नागरिकांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु परभणी शहराकडे उपचारासाठी रुग्णालयात जात असताना रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. या घटनेची खबर मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे, पोलीस जमादार काळे तुपसुंदर घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास चालू आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी गोफणे, परभणीचे मोबाईल फॉरेन्सिकचे अधिकारी यावेळी घटनास्थळी उपस्थित झाले होते. जिंतूर तालुका प्रतिनिधी शेख अहमद.